फॅमिली कशात सगळे मजेत आहात का? सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला आज आपण बनवूया गटारी स्पेशल थाळी. तर आज मी बनवते लॉलीपॉप आणि बकऱ्याचं मटण, चिकन फ्राय. तर बकऱ्याच्या मटणाची मी ग्रेव्ही भाजी करणार आहे आणि लॉलीपॉप तळते आणि चिकन सुक्कं बनवते. चला रेसिपी बघू. मी लॉलीपॉप घेतलेत. तर लॉलीपॉपमध्ये बघा मी मीठ, हे बघा मी काय कॉर्नफ्लॉवर नाही, डायरेक्ट मसाला आणला होता बघा, सारा टिक्का मसाला. हा मटण मच्छी फ्राय, बकऱ्याच्या मटण तळायचं असलं ना लॉलीपॉपसारखं, ते चिकन सगळ्याला हा मसाला काम येतो. तर हा आमच्या इथं चिकनवाल्यापाशी भेटतो, तुम्हाला पण सहज चिकनवाल्याच्या दुकानात भेटून जाईल हा मसाला. तर मी आता हाच टाकला आणि अद्रक लसूण पेस्ट आणि हिरवी मिरची टाकून घेते. अद्रक लसूण एकदम आबडधोबड वाटली बघा. आणि पिठाचं एक काय आहे बघा, पीठ आणलं न कलर टाकायची झंझट, न पीठ मिक्स करायची झंझट, एकदम त्याच्यात प्रमाणात पीठ आणि ते असतं. खाली अद्रक लसूण कोथिंबीरचं वाटण करून टाकायचं. बघा आता मस्त याला मी अर्धा घंटा फ्रीजमध्ये ठेवून देते. कलर पण टाकला नाही बघा, त्या पिठाला मस्त कलर आला. जर तुम्हाला मसाल्याचं नाव माहिती नसेल तर वापस दाखवते बघा, सारा टिक्का मसाला नक्की आणून करून बघा, एकदम चवदार लागतंय. बघा लसूण अद्रक कोथिंबीर मस्त तळून घेतली. म्हणून यात बकराचं मटण टाकून घेऊ, त्याला मस्त फ्राय करून घेऊ. मटण आपण आता अद्रक लसूण मध्ये तळून घेतलं. एक चमचा हळद टाकते, चवीनुसार मीठ टाकते. माझं किचन छोटं असल्यामुळं ना किचनवर लय राडा दिसतो, तर प्लीज समजून घ्या आता किचनला पण आपलं. बघा मस्त आता हळद मिठामध्ये आपण चिकन परतून, मटण हे परतून घेऊ. बघा मटणाचा कलर चेंज झालाय. बघा आता मटणाची चव यायला पाहिजे तरच ते मटण खाल्ल्यासारखं वाटतं. म्हणून आता मी गरम पाणी टाकून घेते. एकदा पाणी गरम करायला ठेवलं.
मस्त आता आपलं चिकन बघा चांगलं तेलात वाफून झालंय. आता हे गरम पाणी आहे ना, बघा मी एकच हे केलंय ग्लास गरम पाणी टाकून घेऊ. आता याला वापस चांगलं परतून घेऊ. आता हे अद्रक लसूणमध्ये चांगलं तळून झालं. आता याच्या 2 शिट्ट्या काढून घेते. त्याच्या 2 शिट्ट्या काढून घेते. तोपर्यंत चिकनची तयारी करू. सुक्कं चिकन करण्यासाठी बघा कढई ठेवले, तेल तापून घेतलंय बघा. आता चिकन सुकं करायचंय त्यामुळे मी मसाले काय काय घेतले ते तुम्हाला दाखवते. लसूण घेतलाय, 4 हे काळे मिरे, 2 इलायची, शहाजिरं, दालचिनी, तेजपात आणि टमाटर. तर बघा तेल गरम झालंय, आता त्यात मी जिरं टाकून घेते. आता आपलं जिरं चांगलं फ्राय झालं, आपण आता लसूण टाकून घेऊ. मी काय अद्रक टाकणार नाही कारण की जास्त गरम होईल ना मसाले. बघा आता दालचिनी, काळे मिरे, लवंग टाकून घेते. आता मसाले सगळे तळून झाले बघा. बघा तोपर्यंत आपलं बकराचं मटण पण शिजून झालं बघा. 3 शिट्ट्या झाल्या बोलता बोलता. चांगलं तळून घ्यायचं. गॅस फास्ट करते, स्लो होता. आता चांगलं याला तळून घेऊ. जरा ना कॅमेरा असा ब्लर दिसतोय तर प्लीज समजून घ्या. आता आपला कांदा चांगला तळत आलाय. आपण एकच टमाटर घेतलंय बघा, ते टाकून घेते. बघा मस्त तळून झाला मसाला. तेच पत्ता पळायला लागलाय खाली. चांगलं तळून झालंय. मी चिकन स्वच्छ धुवून घेतलंय, ते टाकून घेते.
गरम मसाल्याचा एवढा मस्त सुगंध येतोय ना, एकदम मस्त. आता हळद टाकून घेते. माझी मुलगी बकराचं मटण खात नाही, त्याच्यामुळे तिला चिकन करावं लागतंय. हे बघा, आता मीठ टाकून घेतलं चवीनुसार. तुमच्या इथं पण गटारी साजरे करतात का नक्की मला कमेंट करून सांगा. आज मी याच्यात कुठला मसाला, आता मी गरम मसाला टाकलाय जास्त, त्यामुळे मी आता याच्यात दुसरे कुठलेच मसाले ॲड नाही करणार. दिसतंय बघा, कांदा लसूण मसाला घेतलाय 2 चम्मच, हाच मी टाकणार आहे. मटण मसाला पण नाही टाकणार, का तर मटण मसाला आपण यात गरम मसाला टाकला त्यामुळे मटण मसाला नाही टाकणार, खाली आंबारे टाकायचा. हा 2 चम्मच आहे, जरा तिखट बनवते चरचरीत. आणि आता अंगच्या पाण्यातच शिजून घ्यायची आहे, त्यात बिलकुल पाणी नाही टाकायचं. तर मटण पण शिजून झालं आता आपलं. मटणाला फोडणी देऊन घेऊ. बघा, त्याला मस्त शिजवून घेऊ. गरम मसाला जर टाकला तर मटण मसाला नाही टाकायचा, का तर मग गरम मसाला आणि मटण मसाला टाकला आणि जास्त गरम होतं. आणि कोणी गरम खातं कोण नाही खात, आमच्या घरात जास्त गरम खात नाही. चला आता आपण याची मटणाची तयारी करू. बघा, तेल ठेवलं मी तापायला नाही. बघा आपण मस्त अर्धा घंटा याला ठेवलं होतं फ्रीजमध्ये लॉलीपॉपला. तर मी आयतं पीठ आणले लॉलीपॉपला, वापस सांगते. त्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकली, मीठ पण टाकायची गरज नाही, सगळं त्याच्यामध्ये मिक्स असतं. तर आता तेल गरम झालंय, आपण मस्त तळून घेऊ. हे बघा,
कालच कारखान्याचे चेअरमनने मला बोलवून घेतलं.
बघा मी असे लॉलीपॉप आणले होते करून.
दोन क्रेन अरे म्हणलं, कशाला ते
आता मी तीन तीनच टाकून तळून घेते.
त्या क्रेननं एक टोकाला खराब टोक बांधलेला आणि क्रेनच्या एका टोकाला खराब टोक बांधलेला. भला मोठा येडे नाही. अरे म्हणलं, तुम्ही काय आमदार खामदार काय?
तुम्ही कार्यकर्ता तुम्ही रामभाऊ कामच तिकडे पाटील, तुम्ही सांगितलं ना मला
लॉलीपॉप मग लहान मोठ्यापासून सगळ्यांना आवडतो. म्हणलं चला आज आपण असे पण गटारी आमुषा आहे, आमुषा तर खरं गुरुवारची आहे, तर गुरुवारी आम्ही खात नाही, त्यामुळं आम्ही आज मंगळवारीच गटारी बनवणार. आम्ही मंगळवारी बनवली आज, तुम्ही बुधवारी बनवा. मस्त याला तळून घेऊ दोन्ही साईडने चांगलं कडक कडक तळून घेऊ. तोपर्यंत आपण चिकन शिजलं का ते पण बघू. बघा चिकनचा पण मस्त मसाल्याचा वास येतोय, एक नंबर खुशबू यायला लागली इथे. आता आपण गरम मसाला टाकला तेव्हा मस्त चिकनचा कलर लाल जरच झाला. चला आता आपण अजून त्याला 15 मिनिटं शिजवून घेऊ. तोपर्यंत इकडे आपले लॉलीपॉप तयार होतात, इकडे आपले लॉलीपॉप पण तयार होतात. गॅस फास्ट करू, तळून घेऊ. बघा आता आपलं जरा म्हणजे कडक झालंय, आपण गॅस स्लो करून घ्यायचा. आता स्लो गॅसवर आपलं चिकन हे शिजून जाईल. जास्त फास्ट केला तर चिकन खाली कडक होईल, ते आतला भाग शिजणारच नाही, त्यामुळं गॅस स्लो करून घ्यायचा. आता मी स्लो केला बघा, आता स्लोवर याला चांगलं तळून घेते, कडक पण होईल आणि आतलं हे पूर्ण शिजन पण. बघा मस्त आता आपले लॉलीपॉप तळून झाले, लास्ट राहिले आता ते पण तळून घेऊ. कडक झाले तरच त्यांचं चांगले लागतात आणि स्लो गॅसवर तळले तर कडकच होतात. पण टाकून घेतलं मी आता, त्याला पण चांगलं तळून घेऊ. मस्त कडक कडक तळायचं तर खायला चवदार. तळून झाले मस्त. आता त्याच्या संग पत्तागोबी, चाट मसाला आणि शेजवान चटणी. चला बघू आता ते तळून झाल्यावर तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवते मी. थोडी त्यात बघा मी चाट मसाला आणलाय, आता हा मस्त टाकून घेऊ.
अगं माझा ऐक तू.
हे तळलेल्या चिकनला मसाले वगैरे चवच नाही, तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा टाकून घ्या, आहे की नाही. चवदार एकदम लागतं चिकन त्याच्याने. हे बघा माझं पोरगं शेजवान चटणी पण टाकतंय. मी हे 4 पॅकेट आणले होते शेजवान चटणीचे. बघा इकडे चिकन पण तळून झालंय.
ठेवा ना, तवा ठेवला तापायला. आता बकऱ्याचं मटण करायचं, त्यासाठी कांदा घेते भाजून. आपलं चिकन पण तळून झालं आणि लॉलीपॉप पण करून झाले. तर आज आपलं खाली चिकन राहिलं तर आपण चिकन करून घेऊ परत. आता उशीर पण भरपूर झालाय, फटाफट आवरू, तसं मुलं पण जेवतील. आणि जे माझं चिकन मी तळलं ना तेच तेल घेतलं बघा, का तर श्रावण लागणार आहे, तेल जर ठेवलं तर ते वायफट जाणार, त्याच्यापेक्षा आपण आता त्याच तेलामध्ये भाजी मसाला तळून घेणार है ना. तेल पण कशाला वेस्ट घालायचं, दुनियाचं महाग झालंय तेल, म्हणून आपण त्याच तेलात भाजी करून घेऊ. चिकन पण तळलंय बघा, पोरगं बसलं माझं खायला. आज त्याची गटारीची पार्टी आहे, त्याला लय लॉलीपॉप खायचे होते, त्यामुळे मी बाहेरनं विकत न आणता घरीच बनवले. तुम्ही पण नक्की बनवून बघा. आनंद कसे झाले रे? चांगले. बाहेरची टेस्ट आली का? हां चला, ते कांदा का घेतलाय भाजून, कांदा आणि बघा खोबरं घेतलं मी, एकदाच भाजते सगळं संगतीत, म्हणजे कसं आपलं खोबरं पण जरा खरपूस भाजन ना. तेल आता थोडं कम पडलं आपण अजून टाकून घेऊ. आणि आपण मटणाला बिलकुल गरम मसाला नाही टाकणार, का तर तळताना आपण अद्रक लसूण कोथिंबीर हिरवी मिरची सगळं टाकलंय. आता भाजी बघा आपली मस्त आपण करू. जास्त मसाले नाही टाकायचे, जेवढे मसाले कमी तेवढे भाजी छान लागते. तुम्ही करून बघा, खाऊन बघा, नक्की मला सांगा. आता आपण कांदा भाजून घेऊ. आता टोप ठेवून घेतलाय, टोपामध्ये तेल टाकते. मटणाच्या भाजीला तेल जास्तच टाकायचं. तेल गरम होतो बघा, मी कांदा खोबरं लसूण अद्रक कोथिंबीर वाटून घेतले. हे मी भाजून वाटल्या, कांदा खोबरं मी चांगलं तव्यावर चांगलं भाजलं आणि मग वाटलंय. हे आता मी तेलात टाकून घेतले. तेव्हा आता मस्त तळून घेऊया. मटण बनवताना घाई नाही करायची, मस्त बनवायचं आणि मस्त बाजरीच्या ज्वारीच्या चपातीच्या भाजीसंग वरपायचं. हे बघा आपण मस्त भाजून घेऊ याला. बकराचं मटण पण मस्त शिजून झालतं. आता मी यातलं हळणी पोरांना पण दिलं खायला. एवढं आहे आपण भाजी करू. हे बघा मस्त तळून झालं मसाला. आणि आपलं एक पाव बकऱ्याचं मटण होतं. आणि आता याच्यामध्ये टाकण्यासाठी बघा मी कांदा लसूण मसाला, मटण मसाला आणि लाल तिखट घेतलंय. लाल तिखट मी एकदम कमी घेतलं का आता मी मटण शिजताना हिरवी मिरची टाकली होती.
आणि अद्रक लसूण जास्त टाकलं होता, त्यामुळे मी मसाले सगळे कमी घेतले. का तर भाजी जास्त तिखट होईल, जास्त तिखट झाली तर कोण खाणार नाही आणि ते करूनच मतलब नाही. का तर कोण खाणार नाही तिखट भाजी. आपली जरा मिडियम केली तर सगळे खातात आवडीने. त्यासाठी तर आता मस्त मसाले तळून घेऊ. आता मसाल्याला तेल सुटूस्तवर परतून घेऊ. जेवढा मसाला चांगला तळून तेवढी मसाल्याची भाजी चव होती.
51. बारामती शेवटपर्यंत ठेवली होती गेली तर हिच्या संगत असलीच मिळली पाहिजे.
मस्त भाजी झाली.
काके, तुझा पाहुणा लय बोलतोय बरं का, आला फोन करून सांग. त्याला दुसरा भाऊ आहे तिथं जातो का बोला. बोलतोय भाऊ, तो की तुझ्यापेक्षा मी लय देखणा दिसतोय. सांगा त्याला, भाऊ कोण लेकरू दिसतोय हो?
मस्त. आमच्या घरात बकऱ्याचं मटण कोण खात नाही. खाली एकच म्हणजे माझे मिस्टर खातात, बाकी मुलगी चिकन खाते, मुलगा चिकन खातो. बकऱ्याचं मटण त्यांना आवडत नाही, म्हणून आम्ही त्यांच्यापुरतंच आणतो एक पाव. ते पण त्यांना लय जड होतं खायला, थोडं खातात, बाकी तसंच ठेवतात, पण आणा म्हणतात. मसाला बघा चांगला तळला, तेल सोडायला लागला बघा मसाला. तर आपण हे आपलं मटण आहे ते टाकून घेऊ.
मग आपण 4 दिवस झालं पाऊस पडतोय, पण ह्यांचं असंच आहे.
आता हे पण चांगलं याच्यात परतून घेऊ.
त्याच्यामुळे किंमत द्यायला. पाहुणा रावळालाच वाटणार की कशाला लय पुढे जातो तू, जे झालं ते झालं, कळत नाही का आम्हाला? लय चर्चा करू नको. अण्णा, रस्त्या रस्त्या वळण लावताय.
चांगलं वळण आहे पोराला. शेती करतो.
आता आपण हे चांगलं एक उकळी काढून घेऊ याला मसाल्याला. त्यात मी आता जरा पाणी टाकून घेते. मसाल्याचंच पाणी टाकायचं तेव्हा भाजी मस्त चवदार होते. कलर पण चांगला आलाय बघा भाजीला, आहे की नाही एक नंबर भाजी.
नाही, आता आम्ही आबादले. हो हो, आम्ही आता आराम करतो.
चला आता आपण याला शिजवून घेऊ. भाजी किती मस्त दिसते की नाही. सुकं चिकन म्हणल्यावर सुकं चिकन केलंय तर मटणाची भाजी पातळ पाहिजे. चला आता आपण उकळून घेऊ.
कळलं का? तर माणूस तू बघ. आणि त्याला दोघांनी डान्स करायचा बरं का.
करा करा.
आपले शिजून तयार झाले.
तुमच्या लेकराला असं बसवता लय लाड केला.
हे बघा, मी काही जास्त हे पातळ पण नाही केली आणि जास्त घट पण नाही केली, मिडियम.
अरे बाळ्या,
आता आपण मस्त वाढून घेऊ.
कोणच करत नाही.
हे बघा.
उतर खाली.
आज.
गटारी स्पेशल आपली जेवणाची थाळी तयार. मस्त भाजी शिजून झाली तयार. गॅस बंद केला. मस्त गटारी स्पेशल थाळी केली. तुम्ही पण रेसिपी बघा, नक्की बनवून बघा, खाऊन बघा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला, आपली एकदम साधी सोपी रेसिपी असते. बघा मस्त की नाही. सुक्कं चिकन, लॉलीपॉप, बकराचं मटण, चपाती आणि कांदा. लिंबू घ्या तोंडी लावायला. आता माझ्याकडे नव्हतं म्हणून मी काही ठेवलं नाही लिंबू, तुम्ही घ्या. मस्त भाजी वरपा. आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला? जर आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. लवकर लवकर सबस्क्राईब करा. आणि आजची आपली होती गटारी स्पेशल थाळी. तर मी जसं बनवलं तसं नक्की तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा. चला सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. गटारीच्या शुभेच्छा जास्त चिकन खाणाऱ्याला.